बघा, हे चौक भरायचं चालू आहे. आराधी चौक भरतात. हा हा.
सगळ्या जणांनी वाटून.
हा.
सगळ्या जणांनी वाटून घ्या म्हणून. चल. एक जागेवर राहणार, पाच बाया नेणार.
बघा, आपल्या विहिरीवर साती आसराची पूजा मांडलेली आहे. साती आसरा म्हणजे असं यांची कहाणी आहे की ती इंद्राच्या दरबारामध्ये देवाले खुश करण्यासाठी नर्तिका नाचत असताना तर ते त्याचे पुन्हा तर थोडा तिथं घोटाळा झाल्यामुळं त्यांना इंद्रानं श्राप दिला आणि पृथ्वी लोकावर तुम्हाला जावं लागेल म्हणून असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे तेव्हापासून आसरा पृथ्वीवर आलेला आहे. पृथ्वी आणि एक गुप्त म्हसोबा. गुप्त म्हसोबा म्हणजे इंद्राच्या दरबारामध्ये वाजवायचं काम करत होता आणि सात आसरा नाचकाम करत होत्या. त्यांची अशी ही जुनी कहाणी आहे आसरातली. असं हे बघा, ही आसरा का आल्या पृथ्वीवर याचं मूळ कारण असं आहे. त्याचं तवापासून आसराची पूजा चालू आहे आणि पाण्याच्या कडाला ह्यांचा जन्म होईल, पाण्यातून उत्पन्न झालेत म्हणून पाण्याच्या कडाला आसरा असतात. हा हे बघा, विहीर अशी इथं आहे. हा पाणी आहे इथं, म्हणून पाण्याच्या कडालाच आसराची एक उत्पत्ती झालेली आहे आणि पूजा करायची. तर असे ही साती आसराचा बघा. आणि म्हणून आता गाणे हे म्हणायचं चालू आहे, पूजापाठ चालू आहे आणि आपल्या शेतातच चालू आहे. गुप्त म्हसोबा त्या बघा तिकडे चिचाकडे आहे, त्याला तिकडे बळी दिलेला आहे बकऱ्याचा. असंही बघा आसराची पूजा चालू आहे.
इथं बघा चौक भरलेला आहे. ज्याचं का काही आसराची काही नवस बोललेला असेल, काय असेल, त्या चौकावर पूजा मांडायची असते. चौकावर बसून आसराले प्रसन्न करून घ्यायचं म्हणलं तरी एक असं एक पूजा म्हणायची थोडक्यात.
हळद कालू आता.
कालवली हळद.
या बाय.
हे असं.
पाऊड म्हणा आणि पुन्हा हळदीचं गाणं म्हण. पाऊड म्हणला का? हळदीचं गुपित दान ठेवा.
बघा आता गुपित दान ठेवायचं चालू आहे आता.
गादी खाली.
आपा गुपित दान ठेवतोय, 4-5 किलो सोनं ठेव.
तुम्ही बी टाका उजवा.
हा का? वहिनी चला.
हा, त्यांना बसायला
गुपित दान म्हणजे सोन्याचं दान असतं असं. हा, बसा खाली आता.
ह्याच्या खाली ठेवायचं गुपित दान.
<laughs>
नाही, त्याच्या खालीच असते.
कशा खाली ठेवायचं असतं?
इथं ह्याच्या खाली, कपड्या खाली.
पैसे.
धोत्रा खाली ठेव का त्याच्या. हा, ठेव ठेव गुपित दान. हा, पान सुपारी ठेवा त्याच्यात गुपित दान म्हणून. हा.
ठेवलं का?
ठेवलं.
नुसतं पानच ठेवलं का?
काय आता माझ्या आहे का नाही?
बघ माय, आता असं 10 रुपये.
हा, म्हणा गाणं म्हणा आता एक चांगलं.
एकदा बोलल्यावर तसं राहायचं हो, तसं नाही करायचं.
म्हणा हळदीचं गाणं. ए, या सवासणी, चला हळदी लावायला. आणि ती गजरी आणा ह्यांना मंडवळी घालायला.
एक आणले.
कुठं आहे?
हे काय माझ्यापाशी आहे.
इकडे का?
त्यांना बांधा.
फुलं लावू का? हळद लावलीस का आधी?
हा, हा. ह्यांना हार घालायची एक. खरंच मान देऊन उठवायचं.
ते हार आहे का आता त्यांनी घालायला?
पुन्हा फोटो काढून घ्या ह्यांचा.
कसला हार? मग काय मला सांगायचं का नाही लागतंय म्हणून फुलं?
आहे की, आहे का असेल पांढरा हार ते.
फुलाच्या दुकानात जाऊन आला नाही,
जाऊ द्या, नसलं तर राहू द्या आता.
बांधता
बघा आता आराध्याचा व्हिडिओ काढ चालू आहे. असा धर नुसता मोबाईल.
आहे का नाही?
मंडवळी असते, लगनच लावावं लागतंय. बामण घेते 10 रुपये दक्षिणा, सांगा बरं.
आता आपलं काय ठरलंय? 2100 घ्यायचे ना, आम्हाला काय विचारायचं नाही. 2100 ठरलं, अजून काय पाहिजे? 2100 रुपये म्हणले की आता. पुन्हा काय बोलायचं नाही म्हणलं.
बघा, मळवाट्या बांधलेल्या आहेत. आता हळद लावायचा कार्यक्रम चालू होईल लगेच. काय झालं, गाठ बसना नाही का? हा, बांधा हात धरतावर काय येत नाही.
लागतंय, ते लागतंय, पुन्हा हार सगळं सांगायचं.
मसोबाचं.
उजव्यातच बांधते.